हा कचरा इकडे कसा आला? परत कचरा आला.
अगे कसा धुळा उडीत आहे?
तुम्हाला काय करायचंय तुम्ही? हा
अगे काय करायला लागलीस?
अहो तुम्हाला काय करायचंय? जावा तिकडे. थांब तुला दाखवते, माझ्याकडे कचरा उडवतात काय?
या झालं का भांडून?
गप्पा बसा, मला काय सांगताय? तुमच्या भावाच्या बायकोला सांगा.
अगं बहिणी म्हण.
हा तुमची बहिणी दिसत्या तशी नव्हती ती तुमच्या भावाची बायको.
अगं माझ्या भावाची बायको काय तुझी धाकटी बहीण आहे सख्खी, विसरलीस काय?
असू दे, सक्की बहीण होती तर ठीक होतं. मी नव्हतं तिला सांगितलं सक्की जाऊ बनून यायला. इथं एकदा काय आणली, आली माझ्या दिराबर लग्न करून आणि इथंच राहायला लागली.
हा लगीन करून फसलो या तुमच्यामुळे आमच्या भावाभावात पण भांडणं झाले ते आता.
अगं तुझी मुठ्ठी पण आहे ग ती, भांडत जा नको.
ग बसा, मी नाही भांडत, तीच माझी कळ काढती.
ए सटवे, मी काय कळ काढली तुझी?
तर माझ्या दारात रोज केर सरतेस की.
वारा नाही तू तिकडं.
तर वाऱ्याने येतोय, इकडच कसं येतोय, तिकडे कसं जात नाही?
ती तुलाच माहित.
मोरलं बोलू नकोस.
मग काय मागेला बोलू?
जी भासडीन.
तुझा बाय यायला पाहिजे माझी जी फासडायला.
बादशाह.
ही बघ यक्का माझा हात आहे.
अय मी पण येऊ का खेळायला?
हा बस की मेंढी कोटून घेतोय.
तुमच्या तर आता इथं मेहंदी कुठनं खेळायला आलाय वय? भांडा की वाईच
काय भांडू?
बोला की जरा तुमच्या भावाला.
हा ए जेवलास काय?
ए आता जेवण आली, तू जेवलास का?
हा हिने जेवण केलेला आज.
असलं बोलायला आलाय वय इथं? हा असलं बोलायला आलाय वय?
बोलतो बोलतो. ए तुझ्या बायको नीट समजव, कशी बोलते वागती.
बर बर, अगे नीट बोल की जरा. ए तुझ्याच बायकोला समजव.
हा असं.
माझ्या बायकोच काय चुकलंय?
शाबास.
अहो बोला की काहीतरी, काय सुमाडा ऐकताय नुसतं?
हा ए तुझी बायको भांडणार होती आपल्यात, तिला आवर घाल. तुझ्या जागी मी असतो का नाही एक कानाखाली वाजवल्या ती बायकोला.
कशी?
चल चल लवकर.
नमस्कार.
हा नमस्कार.
अहो नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार.
एका कारपडत पाडी. चल नमस्कार नमस्कार. काय का सरकार ए
वहिनी नमस्कार.
जा.
इकडे नमस्कार करतोय बायकाच नाही.
अगं मी इकडे बघतो अगरबत्त्या वगैरे, तू त्या लाईनला जा.
हा
काय मिळते का बघ.
नमस्कार नमस्कार म्हणलं. अहो नमस्कार म्हणलं.
एका कान पण तिकडच घाल तिकडे करीन. शर्ट काढून घेतोस का आता?
द्या की.
चाल तिकडे. नमस्कार.
नमस्कार.
चाल तिकडे तू.
अहो मेणबत्ती घेऊ का?
काय घर पेटवायचं दुसरं काय तर घे.
लाईटा गेल्या नको मी.
ही टवळी आलं वाटतं इथंच.
ही टवळी काय करते इथं?
काय बायका असत्या त्या, दुसरं काय करायला लागले की लगेच करते त्या. आम्ही शॉपिंगला आलो की लगेच आली मागणं. हम्म. कुठला साबण घेतला तिनं? हाच घेतला वाटतं. मी पण घेऊन बघते.
काय बायका असतात बघा. आम्ही साबण घेतला की आल्या तो साबण घ्याला. साबण लावून काय मशिगत तोंड आहे ती थोडीच बदलणार आहे.
आवा इकडे या.
काय?
मला म्हस म्हणली ती.
काय अपमान केला तिनं म्हशीचा?
काय
म्हणजे तुझा अपमान करताना लाज कशी वाटत नाही तिला?
मला काय माहिती, तिच्या नवऱ्याला जाऊन विचारा.
विचारतोस. ए काय नाही निवांत.
काय हा मग असू दे.
बोला की.
ए
काय आहे?
तुझ्या बायकोनं माझ्या म्हशीचा अपमान केलाय.
हा
तुझ्या म्हशीने माझ्या म्हशीचा, तुझ्या बायकोनं माझ्या बायकोचा अपमान केलाय.
हा काय म्हणली?
म्हस म्हणली तिला.
काय? ए इकडे ये ग.
काय हो?
अगं तू ह्याच्या बायकोला मांस म्हटलीस मी छोटा हत्ती म्हणायचं.
तुझ्या तर.
अगे बायको, तू म्हणलेलीस का नाही तुला गिफ्ट पाहिजे म्हणून नवीन वर्षावर तुझ्यासाठी गिफ्ट आणले.
काय हो? अय्या बघू कसलं भारी आहे.
एक नंबर आहे.
हिला नवऱ्यानं नवीन वर्षावर गिफ्ट दिलं काय? मी पण घेते आता माझ्या नवऱ्याकडून गिफ्ट. गिफ्ट.
मोये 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 मोये.
अहो गिफ्ट कुठं आहे?
काय
झाडू नव गिफ्ट.
कसलं गिफ्ट?
नवीन वर्षाचं गिफ्ट. तुमच्या भावानं त्याच्या बायकोला दिले चांगलं गिफ्ट, मला पण पाहिजे गिफ्ट.
बघ काय काय देऊ मग?
काय पण द्या, पण तिला दिले त्याच्यापेक्षा मोठं गिफ्ट पाहिजे मला.
मग घटस्फोट देऊ काय?
हा हा
हो बाबा काय नाही काय नाही.
जावा लवकर गिफ्ट आणा, जावा. उठा उठा की, उठा लवकर.
आईला
आहो असंच कुठं जाताय? कपडे नाही काय तुमच्याकडं? कपडे घाला.
करताय माझ्या उठलो. कपडे नाही जा शर्ट.
अय्या बघते तरी काय गिफ्ट आहे.
बघ बघ.
मोबाईल आहे वाटतं.
ही काय भांडी धुवायचं साबण?
मग तुला काय आयफोन देवी? जा गपवानी भांडी घास जा. मोबाईल पाहिजे.
अगे बायको भारी आहे, काय आणलंय बघ तुझ्यासाठी. आलीस का?
काय हो?
काय करतेस?
पीठ मळत्या.
बर बर, ही बघ तुझ्यासाठी नवीन वर्षाचं गिफ्ट आणलंय.
अय्या, एवढं मोठं गिफ्ट?
होय, अख्खं वर्षभर पुरलं असलं गिफ्ट आहे.
म्हणजे नेमकं हाय काय त्यात?
बघ की उघडून.
तुम्हीच उघडा की, माझ्या हात भरलेत.
बर बर, दाखवतो. ही बघ नवीन वर्षाचं कॅलेंडर, अख्खं वर्षभर पुरल तुला.
हा छान आहे छान आहे. जरा इकडे या, तुमच्याकडे काम आहे.
हा, काय? युट्यूब वर सर्च करतो, हात पाय डोळा आणि गाल सुजल्यावर करायचे घरगुती उपाय. सुजवला बायकोला.
बंड्या, अरे उद्या कविता आणि सविताकडे शेंगा घेऊन जाणारच नव्ह का?
हा. होय होय.
मग कविताला फोन करून सांगतो तसं.
बरोबर, चालतं, लावा.
हॅलो, बोला की पप्पा.
कविता, कशी आहेस बाळा?
एकदम मस्त मजेत आहे बघा पप्पा. कशाला फोन केला होता?
पप्पांचा फोन आलाय काय?
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. तुमच्या द्वारा डायल केलेला नंबर व्यस्त आहे. तुम्ही डायल केलेला नंबर अजून सुद्धा व्यस्तच आहे.
बर बर कविता बाळा, ठेवू का फोन?
हा चालते चालते, ठेवा.
आईला, सवितानं बावीस वेळा फोन केले ती. हे बघ, मिस कॉल पडली ती.
काय मोठ्या ताडीच बावीस मिस कॉल. पप्पा, आता काय करणार तुमचं?
अरे सविताचा परत फोन आला बघ.
आता उचला, खावा त्याच्या चार शिव्या.
हॅलो.
काय होतंय फोन उचलायला?
अगं पडदा फाटला कानाचा.
धाकट्या लेकीवर लय प्रेम होतं चाललंय वे.
अगं तसं नाही पुरी.
मग कसं आहे? इथनं पुढं काय पण काम असू दे, पहिला मला फोन करायचा, मग तिला करायचा.
बर बर.
काय एवढा गहन विषय बोलत होता तासभर? हा
अगं बंड्या येणार आहे उद्या तुम्हा दोघीसनी भुईमुगाच्या शेंगा द्यायला, तेच सांगायला तिला फोन केलेला.
बरं बरं.
बरं आहेस का तू?
हाय की बरी, तुम्ही हाय का?
तुझा फोन याच्या आधी बराच होतो, तू तिकडनं फोनवर आराडलीस आणि माझा कानाचा पडदा फाटला, बाहेर झालो मी. ठेवू का? जातो दवाखान्यात आता.
हा ठेवा.
अगं, चल बाबा, मला दवाखान्यात ने तेवढं.
चला.
भविष्य सांगणार, शंभर रुपयामध्ये भविष्यात घडणाऱ्या गोष्टी सांगणार.
हो ज्योतिषी या इकडं.
बोला मावशी, कोणाचं भविष्य सांगू?
अहो तुमचं भविष्य बघा की.
भविष्य? अगं माझं भविष्य बघून काय उपयोग आहे आता? एकदा लगीन झाल्यावर कसलं आलंय भविष्य. हा हाय हा बा बा बघतो बघतो, बघ रे बाबा बघ.
शे उजवा हात दे.
आईला सकाळी धुतला नाही वाटत. हे धर.
गँग लाग तू. काय केलं तर सकाळी एवढा वास येतोय?
हा आत्ता आठवलं, म्हशी शान काढलं सकाळी.
म्हशीच?
इकडं बघू नको, मागाय गोटा.
हा
गा भविष्य बघा.
हा बघ बघ बघ.
अगं तुमच्या हातनं एका ढोल्याबाईचा खून होणार आहे.
काय खराय खराय.
हो इथं बसा. तुम्हाला काय माझ्याबद्दल तक्रार असली, माझं काही खटकत असलं तर मला सांगत जावा.
हा हात पण हात पण.
हा
सॉरी सॉरी, तुमच्या हातनं खून नाही होणार, तुमचाच खून होणार आहे एका ढोल्याबाईच्या हातनं डोसक्यात लाटणं लागून.
काय ए तुम्हाला मारणार नाही का?
गा बसा हो. ए मुडद्या, कसलं भविष्य सांगतेस, नीट सांग जरा.
सॉरी सॉरी, हाताला कसपाट लागलेलं त्यामुळे चुकलं जरा. हो तुम्हाला धन लाभ होणार आहे, रगड पैसा मिळणार आहे तुम्हाला.
काय झालं?
काय?
अय्या खरंच?
बरं पैसे कसे मिळणार?
कानीकडे करा सांगतो. आज
सुकायच्या थुक थुक कानात बडका टाकता.
नाही नाही, सॉरी सॉरी, इकडे सांगतो.
बर बर चालतंय. तू सांगितलं जर खरं निघलं का नाही दहा हजार रुपये देतो तुला. आता इधर शंभर रुपये तुझी फी. ओके
बर बर येतो.
आता गो बया, असलं कसलं धन लाभ होणार आहेस मी?
काय माहित.
आणि त्या ज्योतिषानं काय सांगितलं कानात? तुमचा भाव दहा हजार रुपये देईन म्हणला.
थांब पाच मिनिटात आलो.
शंभर रुपये मध्ये भविष्य सांगणार. भविष्य काय आहे?
ए, माझ्या भावाला कसलं पैसे मिळणार आहेत म्हणून सांगत होतास?
कुठला भाऊ, कसला भाऊ?
ए आता भविष्य सांगत होतास की त्याच.
हा ते मी ह्याच त्याला सांगायचं नसतंय काय.
ए थांब, पाचशे रुपये दराने सांग.
पाचशे घेऊन गद्दारी करेन असं वाटलं काय?
बरं हजार घे, हजार घेऊन सांग.
बरोबर आणि इकडे त्याचा मेहुणा येणार आहे शेंगाचं पोतं घेऊन, त्या पोत्यात त्याला लॉटरीचं तिकीट गावणार आहे.
सांग.
दहा लाखाची लॉटरी लागणार आहे त्याला.
काय सांगतोस? बर बर जा तू.
हा.
आईला बायकोला जाऊन सांगितलं पाहिजे.
अहो ती दोघं का बसले ती बाहेर?
मला काय माहित.
अहो बंड्याला फोन करून विचारते कुठवर आलायस.
बर बर विचार विचार.
हॅलो, बोल की तायडे.
अरे कुठवर आलायस बंड्या?
हा स्टँडवरच आहे, पाच मिनिटात देतो. विशालदा यायला लागलीत न्यायला गाडी घेऊन.
काय?
अहो जाऊ लवकर बंड्याला घेऊन या जावा.
बर बर.
मेवणे बसा.
विशालदाजी आलाय तुम्ही?
होय.
ए मेवणे हे जाऊ बसा, हे जाऊ.
वैभवदाजी, वैभवदाजी तुम्ही पण आलाय?
होय मी पण आलो, बस इथे.
ए अरे बसला की आता याच्यावर.
ए मेवणे तुला तुझ्या धाकट्या बहिणी शपथ आहे, ह्या गाडी बस.
ए तुला मोठ्या बहिणी शपथ आहे ह्याच्यावर बस.
ए तुला आई शपथ आहे, ह्याच्यावर बस.
तुला बाची शपथ आहे ह्याच्यावर बस.
तुला माझी शपथ आहे मेवणे, ह्याच्यावर बस.
तुला माझी शपथ आहे बंड्या मेवणे, या बस.
ए ग बसा तुम्ही. विशालदाजी तुम्ही समजूतदार राहायचा, तुम्ही जावा पुढं, मी यांच्या गाडीहून येतो.
बर बर ठीक आहे.
हा बस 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 बस.
अजून कसं आलं नाही ती ही बंड्याला घेऊन?
मेवणे बऱ्याच दिवसांनी आला इकडं.
होय मग शेंगा घेऊन जा म्हटलं पप्पा, म्हणून आलो.
बर बर चालतंय, शेंगाच पोत सरळ धरून बसा.
कुठलं पोतं नेलं की पोतं?
हा कोण नेलं?
विशालदाजींनी नेलं.
जमलंय, आता कुठेतरी जातो आणि या पोत्यातलं लॉटरीचं तिकीट काढतो. यस.
ए थांब थांब, शेंगाच पोते दे इकडे.
ए आम्हाला आणलंय सासऱ्यानं.
ए आम्हाला दिलंय सासऱ्यानी, आणि इकडे.
ए आणा इकडे पोतं माझं, मी घेऊन येतो.
अरे बंड्या थांब थांब, कशाला काढतेस?
आणा पोतं माझं, मी घेऊन येतो, तुम्ही जावा पुढे दोघं पण
अरे बंड्या ऐक की.
जावा.
अरे
बर बर ये ये चल. ए थांब थांब आलो, थांब की. चल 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 चल, I I me I.
चल चल बंड्या.
अ थांब ए थांब.
हं, काय बघत्या, दहा लाख रुपये मिळू दे मला, मग दाखवतेच हिला.
म्हशीच्या तोंडाची कशी बघतीया, दहा लाख रुपये मिळू दे मग दौतेच हिला.
या या बंड्या, आहे घे पाणी.
ए बंड्या इकडे ये आमच्यात.
आधी इकडे ये बंड्या.
ए सोडा, एक काम करा, मला मधनं कापान घ्या वाटून.
ए बर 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 बंड्या तुझा तिकडं शेंगा असू दे.
आ बंड्या तू इकडं जा आणि शेगात पोत चल माझ्या मागणे.
चांगला दिसतीस की हा.
हा thank you, चांगला दिसते माहिती आहे.
ए हाड चांगला दिसते पहिले, आगाव दिसतीस.
पण काय आहे पोत्यात असं काय आहे?
काय नाही बा, तू चल जेवायला.
काय नाही कसं शेंगाच्या पोत्याची वाटणी हितच झाली पाहिजे.
बरं एक काम करा, पातेले आणा घ्या वाटून.
पातेल नव घामेल पाट्या.
गम्याला पाट्या हा आणा त्या.
हा नका डोसक्यावर तीन वेळा आपटलास का काय? आला लवकर.
थांब की थांब की, सोड सोड आधी. थांबा थांबा, अशी स्थित गडबड नको गडबड नको. आ, मला गावलंय
मला गावलं.
ए भांडू नका, दोघात वाटून घ्या.
हा वाट वाट. हा ही काय लाईट बिल दहा हजार रुपये.
हा दोघात निम्म निम्म भरा. पप्पांनी शेंगा दिलीत का नाही त्या बदल्यावर लाईट बिल भरायला सांगितलंय.
काय? अरे देवा, म्हणजे लॉटरीचे दहा लाख रुपये मिळणार नाही ती.
ओय, ओय, काय झालं?
दाजी डॉक्टरला बोलवा.
चोट.
काय झालं? मोबाईल कुठे आहे? हॅलो डॉक्टर, लावलेला. Hello doctor.
ह्यांचा अपेक्षा भंग झाल्यामुळे ह्यांना जोरात धक्का बसलेला असणार.
वय वय या पोत्यांना लॉटरीच तिकीट निघणार अशी अपेक्षा होती, पण नाही निघलं.
पण निघलं लाईट बिल दहा हजार रुपयाचं आणि आता ते आम्हाला भरायला लागते.
ह्यांच्या पल्स बंद आहेत, मला तर वाटतं ह्यांचं संपलंय.
काय अगं काय झालं तुला?
अगं तायडे, असं कसं झालं ग? आपण सख्या बहिणी असून आजपर्यंत भांडत बसलो. उठकी ग तायडे.
अगं काय केलं असं, काय केलं आम्हाला सोडून?
अहो नाही गेलेली मी, हाय.
ए, गप्पड तू, तुला काय डॉक्टर पेक्षा जास्त कळतं मी आय पेट मारायला.
जिवंत आई.
अरे आहे की.
मला वाटलं खपली.
डॉक्टर कुठं आहे?
डॉक्टर जाते तिकडे.
मुड द्या, मी मेल्या म्हणून सांगितलं सगळ्याला.
ए, ढणटण. बायको, तू सारखी म्हणत होतीस माहिती का, भारतली साड्या ना, भारतली साड्या ना. हे बघ, तुझ्यासाठी चौदा हजार साड्या आणल्या.
चौदा हजाराची साडी?
मग काय.
अय्या, कसली भारी साडी आहे. थांबा, आलेच. हा.
बर बर ये.
चौदा हजाराची साडी आणल्या, बघितल्या का तरी कवा? नुसत्या बोलण्यात बडाई मारत्यात बायका.
लई टेंबडा करते ही, तिला दाखवतेच आता.
ए, झालं का समाधान? तिला दाखव आलीस बाहेर.
मग एवढी महागडी साडी आणल्यासा कळू दे की तिला.
आव, मला नवीन साडी पाहिजे.
अगं किती साड्या आहेत तुझ्याकडे? पन्नास वर असतील.
नव्वद आहे त्या, मी कालच मोजलेत.
काय, तुझ्याकडे नव्वद साडी आहेत का?
कमीच आहे त्या त्या.
कमी आहे तुम्ही नव्वद साडी तुला कमी वाटते त्या? अगं तीन महिने रोज एक साडी नेसलीस तरी पुरतीला.
मग बाकीचे नऊ महिने काय करू?
ए गप्पाय, मी नाही घेणार साडी.
तिने चौदा हजाराची साडी घेतली, मला पंधरा हजाराची साडी पाहिजे, ना तर मी कायमची बाहेर निघून जाईल.
काय खरंच मी?
होय.
खरंच जाणार?
होय.
जा की मग, मला बी तेवढंच पाहिजे.
काय?
अ, काय नाही काय.
साडी घ्यायची मला, नाही तर मी बाहेरला अजिबात जाणार नाही आणि आईला पण इथंच राहायला बोलवीन.
होय माते, घेतो घेतो, पंधरा हजार साडी घेतो बस का.
हा.
तायडे इकडे.
काय र?
माझ्यासाठी पोरगीचा बायोडाटा आलाय.
बघू पुरगी. अरे वा, छान आहे की.
अं, त्यांनी बायोडाटा माझा फोटो मागितलाय.
मग पाठव की, कोटवरचा पाठव, म्हणजे लगेच पसंत करते बघ तुला.
कोट कुठं आहे माझ्याकडे?
नाही वे. अहो याला एक कोट पण आणा.
हा हो. कोटच पाहिजे ना का? हा थांब, दोनच मिनिटं थांब, कोटवरचा फोटो काढ येतो, थांब. इधर तिकडे. हा ओके, इकडे बघ. हा एक नंबर कोट दिसतोय, असा फोटो काढ. कोटवरचा वाटतोय काय घंटा कळतंय त्यासनी. इकडे ना मोबाईल. हा ओके.
लय चेंगा ठायसा.
मग काय कोटला आणि पाच हजार घालू का? आधी साडीला पंधरा हजार जाणार आहे ती.
काय सांगू नका, गप्प आणि साडीन कोट आणा.
बर बर ठीक आहे.
अगं रडायला काय झालं?
मला नेकलेस पाहिजे.
अगं एवढंच मग रडतेस कशाला? कितीला आहे सांग घेऊया.
पाच लाख.
हा पाच लाख. अगं तुझ्या बाण तर घातलेला का पाच लाखाचा नेकलेस?
घेणार आहे का नाही सांगा.
बर बर घेतो घेतो घेतो.
हा घ्या तुमचा नेकलेस.
हा ठीक आहे, आता खुश?
हो.
हा चला.
पाच लाखाचा सेट आहे हा, पाच लाखाचा.
आव मला नेकलेस पाहिजे.
कशाबद्दल? तू असा काय झेंडा लावलायस तवा ती?
तुमच्या भावानं पण घेतलाय त्याच्या बायकोला.
काय आईला त्याला तर काय उद्योगच नाही. भाव आहे र, आय बनवून शिवाय बी देऊ शकत नाही.
मला पाहिजे नेकलेस, चला लवकर घ्यायला सोनारच्या दुकानात.
पैसे घेऊ का असं जाऊया? चल. झालं का समाधान आता?
हो हो झालं.
हा झालं. कुठं सहा लाख रुपयाला फायकुट बसलं मला.
काय म्हणला?
हा, काय नाही काय नाही, भारी दिसते बरं का.
नमस्कार नमस्कार म्हटलं.
हा मी म्हणलं की मग. हा नमस्कार.
आला सहा लाख खर्च करून आला बायकोचा गुलाम आला.
ए चाल तिकडे, तू बी आहेस बायकोचा गुलाम.
हा, आता जा.
हे?
अरे चाल.
हे सटवे काय बघत्यास?
ए टिंगाने डोळच काढीन.
तुझ्या तर आता ये बस इथं.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
तायडे, आपण दोघी एकमेकींशी भांडायचं नाटक करतोय म्हणून आपलं नवरा आपल्या धाकात आहे ती बघ.
होय, आपण दोघी अशा आहे म्हणून, नाहीतर ती दोघं एक झाली असती आणि आपल्या दोघींवर एवढा खर्च केला नसता.
होय, लय चेंगाट आहे ती दोघं पण. ओ शांता वहिनी, इकडे या.
आले आले. काय हो वहिनी, बोला की.
अहो सेम असली साडी माझ्या नवऱ्यानं आणल्या मला चौदा हजाराला.
मला पण असल्यातलीच आणल्या पंधरा हजाराला.
काय चौदा हजाराची नवी साडी दोनशे रुपयाची मी खाटीवून घेतली. तुमचा नवरा पण आता दोघींची ते साडी घ्यायला.
आओ ती जाऊ द्या, ही बघा माझ्या नवऱ्यानं मला पाच लाखाचा नेकलेस घेतलाय.
आणि मला सहा लाखाचा घेतलाय.
आया छान आहे ती की बघू.
हा.
लय नशीब बनायचं तुम्ही, तुमचा नवरा तुमच्यावर एवढा खर्च करते, नाहीतर आमचा नवरा नेकलेस घ्या म्हणा तर स्कूटी घेऊन आलाय गिफ्ट.
अहो वहिनी, हट्ट करायला लागतो तवाच नवरं पागाळते ती.
छान आहे छान आहे.
हा काय झालं?
अहो खोट आहे ती दागिने, बेंटेक्स आहे ती, शंभर दीडशे रुपयाला मिळते ती. तुमचा नवरा लय चेंगाट आहे ती, माझा नवरा बरा, मला स्कूटी तरी घेऊन दिली. तुम्हाला शंभर दीडशेतच भागली. बसा आता.
ये काय करतोयस?
ये सुकायच्या इकडे काय काम आहे तुझं?
तू आमची वैरण चोरा आलास का इकडे?
तुझ्या तर आता दादा बरं झालं आयडिया दिलीस, सोनारला आपल्या प्लॅन मध्ये सामील करून घ्यायची. दीडशे रुपये नेकलेस आपण त्या दोघींच्या गळ्यात मारला.
<laughs> काय घंटा कळलं नाही, दोनशे रुपये साडी दिली आणि दीडशे रुपयाच्या नेकलेस मध्ये मागवला. <laughs>
ह्या दोघीसने असंच गंडवायचं आपण, नाहीतर ह्या दोघी एक झाल्या तर आपल्याला इकून खातील्या.
मग काय तर इकूनच खातील आपल्या.
ए आमच्या शेतामध्ये काय करतोस तू?
तू इथं काय करतोय? तिकडे
ए जातोय, वरडू नको.
दोनशेची साडी काय,
दीडशेचा नेकलेस काय?
वैभ्या पळ भांड. नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.